आनंदी, तुला बी असं वाटत आहे का मी जे काही करत आहे ते गलत करत आहे? मी जास्तच रिॲक्ट करत आहे का? तू माझ्या जागी असती तुला काय केलं असतं? खरं खरं सांग. हां, खरं खरं. मग ऐकून बी नको बोलून, त्याच्या ऐकून बी नको बोलू. मी सांगू का, मी ना माफ केलं असतं. कसं गलत्या माणसाच्यानंच होत असतात. जर छोटी छोटी गोष्ट जर घेऊन बसलं तर मग तर बस झालं. पण मग भरोसा तोडला ना ताईना. तू हात विचार कर, ताईनं एवढं सारं काऊन केलं? हां, काऊन तुझ्या भरोसा तोडला? त्याच्या मागं कारण काय आहे हा विचार केला तू ना? ते काय काय सहन करत आहे तुला काय माहीत आहे? मी काय सहन करतो? हं? मी बी तर सहनच करत आहो ना. पण त्यानं माया भरोसा तोडला. मी किती भरोसा केला होता त्याच्यावर. हां, आता मला असं वाटत आहे की या घरात माया कोणीच नाही आहे असं वाटत आहे मला. असं वाटत आहे की मी एकटी पडल्यासारखी झाली असं वाटत आहे. वाटत असते तसं, कधी कधी येत असते जिंदगीत हा बी टाईम. हा टाईम काही जास्त वेळेसाठी नसते, टाईम निघता निघता निघूनच जाते. कसं माणसानं परिस्थितीला तोंड द्यायला पाहिजे. आता जशी परिस्थिती आहे अशी परिस्थिती हमेशाच थोडं राहणार आहे. हां, बदलतच जाते ना परिस्थिती, बदलतच जाते. कधी खराब दिवस, कधी कधी चांगले दिवस. हां, याचंच तर नाव जिंदगी आहे ना. जिंदगी आहे तर जिंदगीमध्ये सुख दुःख चालूच राहते. तू तर आतापासूनच म्हणतं की मी आईबाबाच्या इथं चालले जातो. असा टाईम तर तुमच्या जिंदगीत खूप वेळ येणार आहे. कोणा नवरा बायकोमध्ये भांडण नाही होत, कोणत्या नवरा बायकोमध्ये मिसअंडरस्टँडिंग होत नाही. पण आपल्याला परिस्थितीला समजून घ्यावं लागत असते. तुला काय वाटते, माझं लग्न झालं त्यापासून मी सुखच सुख पाहिलं? सुख दुःख चालूच राहत असते. तू स्वतःच तेवढी समजदार आहे आणि तुला काऊन समजून सांगा लागत आहे मला मला हे नाही समजत आहे. तू थोडासा तुझ्या दिमागाचा यूज कर आणि विचार कर, मगच कोणता निर्णय घे. घाई घाईनं कोणताच निर्णय घेऊ नको. माय काय, मी तुला आता समजवीन हां, आणि थोड्या वेळानं मग घरी चालली जाईन. हां, तुले राहणार आहे भाऊजीसोबत, तुले राहणार आहे, तुले सर्व परिस्थितीला तोंड देणं आहे, तुला सर्व करणं आहे, तुझ्या संसार आहे, तुले चालवणं आहे. मी तुला ॲडवाईस देऊ शकतो. तू माझी पक्की मैत्रीण आहे, बालमैत्रीण आहे तू माईवाली, आणि तू माझ्या बहिणीसारखी आहे. मी तुला फक्त ॲडवाईस देऊ शकतो, बाकी आखरी डिसिजन तुझी आहे. कारण की तुझी जिंदगी आहे, तुझ्या संसार आहे, तुझ्या नवरा आहे, तुझ्या सासू सासरे आहे, तुझं घर आहे, तुझ्या दार आहे, तुला पाहिजे आहे. हां, एक एक गोष्ट आहे, मी तुला कधीच गलत ॲडवाईस नाही देणार. जे त्यासाठी चांगली आहे ना तेच ॲडवाईस देणार. आणि मला माहीत आहे, मला माहीत आहे भाऊजी खूप चांगले आहे, खूप चांगल्या मनाचे आहे, खूप चांगला स्वभाव आहे त्याचावाला. मी त्याला लय दिवसापासून ओळखतो. जेव्हापासून माझं लग्न झालं ना मी तेव्हापासून त्याला ओळखतो. त्याचा स्वभाव खूप चांगला आहे. त्याच्यावर बी काही ना काही मजबुरी असेल म्हणून त्यानं असं केलं, नाही तर ते जाणून काही करणारे नाही आहे. आणि हे तुला बी माहीत आहे, तुलाही माहीत आहे. कुठं ना कुठं तू राग दाखवू राहिली तुया, पण तुझ्या मनाला माहीत आहे की ते चांगले आहेत म्हणून. आनंदी, मग मी गलत आहो का? नाही, तू बी गलत नाही, तूही त्या जागेवर बरोबर आहे, बरोबर आहेस तू बी. मग आता तुझं म्हणणं काय आहे? माझं म्हणणं हेच आहे, जे तुझ्या मनाला वाटते ते कर तू. आणि जर मला विचारशील तर मी म्हणेन की आईबाबाच्या इथं जाऊ नको, तिथेही जाऊन काही खरं नाही आहे. काऊन ते आईबाबाचं घर आहे, काऊन तिथं खरं नाही आहे? हा पाय, मला गलत नको समजू, मी काही गलत नाही म्हणत आहे, जे रियालिटी आहे ते सांगत आहे. लग्न झाल्यानंतर आहे का नाही, पोरगी चार दिवसच मायबापाची इथं चांगली वाटत असते. पाचव्या दिवशी मग लोकं म्हणतात, काऊन तुमची पोरगी गेली नाही का? काऊन इथंच आहे का कंचन आता? इथंच राहणार आहे का? काऊन जाणार नाही आहे का? काऊन भांडणं करून आली का? काऊन दीड असता महिना झाला लग्नाले? मग असे तुला प्रश्न विचारतील. मग लोकांच्या धाकानं मी काय जाऊ नाही का? जाय ना तू, जाय. चार दिवस सोडून आठ दिवस राहू नये, पण भांडणं न करता चांगल्यानं प्रेमानं खुशीनं जाय राहिले तेव्हा आईबाबाला बी तुया चांगलं वाटेल. मग तू हे विसरू नको, तू ना लव्ह मॅरेज केलेली आहे, तुझ्या पसंतीनं तुनं लग्न केलेलं आहे. हो, मी आईबाबाला बी काही म्हणू नाही शकत, ते तर म्हणतील तुनं तुझ्या पसंतीनं लग्न केलं.
तेच म्हणत आहे मी तुले. तू ना तुझ्या पसंतीनं लग्न केलेलं आहे तर मनानं केलेलं आहे, तर तू टिकून दाखव, टिकून दाखव तू. आणि तुला तर मी ना सांगितलं, वेळ सारखा नसते राहत, परिस्थिती सारखी नसते राहत, टाईम बदलतच राहते. आता ही परिस्थिती आहे, हां, उद्या दुसरी परिस्थिती येईन, आज गम आहे उद्या खुशी येईन. हां, काय सांगता येते, दुःख सुख चालूच राहते ना, चालूच राहते. म्हणून परिस्थितीला हारू नको, परिस्थितीला तोंड दे. बाई आनंदी. हां बोला काकू. जगदीश गेला म्हटलं. कुठे गेले तर ते? त्याला हॉस्पिटलमधून फोन आला होता, एमर्जन्सी केस आलेला आहे म्हणे, तर तो चालला गेला. कुठं हॉस्पिटलला गेले का? हो हो. आनंदीला एकटं सोडून एवढ्या रात्री आनंदीला कोण घेऊन जाईन आता घरी? मी घेऊन जाईन ना, तू माझ्या संग चालशील बाई. बरं ठीक आहे काकू. बाई कंचन झोपून जाय आता, आराम कर. हो काकू. का हो आनंदी, भाऊजी तुला एकटीला सोडून चालले गेले का लगे? हा विचार नाही केला तुला घरी कोण घेऊन जाईन का काही का काही? मला आता याची आदत झालेली आहे. त्याला हॉस्पिटलमधून कधी फोन येते, कधी बी एमर्जन्सी येते ना, ते तुरंतमध्ये निघून जातात. मला आदत झालेली आहे आता. तुला खराब नाही वाटत? खराब काय वाटेन याच्यात नाही. पहिले पहिले नवीन नवीन थोडं वेगळं वाटलं, मग मला समजलं की हे त्याचं कामच आहे. हां, त्याचं कर्तव्य आहे, ते लोकांचा जीव वाचवतात, त्याची ड्युटीच आहे ते, तर ते जाणारच आहेत, म्हणून मी काही म्हणत नाही. आणि आता मला आदत बी झालेली आहे. मग कधी कधी रात्रात बरं नाहीत का घरी? नाही. तू काही म्हणत नाहीस मग? अरे तुला सांगितलं ना, त्याचं कामच आहे ते, मी समजून गेली, आता मला आदत झालेली आहे. आपल्याला समजूनच घ्यावं लागेल ना. हां, माझ्या नवऱ्याचा जॉबच आहे तो, तर माझा नवरा जाणारच आहे ना. हां, मी नाही समजणार तर कोण समजणार? म्हणून तुला मी म्हणतो, हर कोणाच्या जिंदगीमध्ये काही ना काही काही ना काही असतेच. हां, परेशानी असतेच, पण आपल्याला कसं परिस्थितीला तोंड द्यावं लागते, वेळेला समजून घ्यावं लागत असते. तुला पाहिलं शांता काकू किती नाराज आहे तर? हो पाहिलं, लय नाराज आहेत त्या. त्या तुझ्याच्या नाराज आहे. त्यानं किती समजून सांगितलं तुला, किती समजून सांगितलं तरी तू ऐकलं नाही. आखरी त्यानं बी हार मानली. आता मी तुला लास्ट प्रयत्न करत आहे समजून सांगायचा. आता ऐकशील तर ऐक, नाही तर मग काही करू नाही शकत. तुला जायचं आहे तर उद्या तू काकाला फोन कर, काका तुला घ्यायला येऊन जातील, तू चालली जाय. एवढा चांगला तुझा संसार खराब कर मग हातानं. किती समजून सांगितलं तुले, शांता काकून समजून सांगितलं, मी न सांगितलं, अक्षयनं तुला किती सांगायचा प्रयत्न केला, पण तू ऐकायला तयारच नाही आहे ना, तयारच नाही आहे. तुला फक्त आम्ही समजून सांगू शकतो, बाकी आखरी डिसिजन तू आहे. तुला समजणं नाही समजणं तू आहे, तुझी जिंदगी आहे, तुला जो फैसला घ्यायचा आहे तू स्वतः घेशील, आम्ही त्याच्यातनी काही करू नाही शकत, फक्त तुला समजावून सांगू शकतो. बाकी तशी तू तर खूप समजदार आहे, तुला तर समजून सांगायची गरज बी नाही आहे, पण माहीत नाही तू अशी काऊन करू राहिली तर. मी अशी काऊन करू राहिली आनंदी? तू विचारू राहिली. गावात किती बदनामी झाली माईवाली, लोक काय म्हणतील, दीड महिना नाही झाला अजून लग्नाले आणि बायकोने एवढा त्रास दिला नवऱ्याले की नवरा घर सोडून चालला गेला. हं? असंच बदनामी झाली मायली पुऱ्या गावात नाही. कोण म्हणते बदनामी झाली? कोणाला माहीत आहे गावात नाही? कोणाला नाही माहीत आहे? गावात नाही माहीत झालं नसेल का की हे घर सोडून चालले गेले म्हणून? आणि त्यानं सर्व आरोप मावर बी टाकून दिला, मी ती माय बायकोला सबक शिकवासाठी घर सोडून चाललं गेलो म्हणून. तर लोक काय म्हणतील मला? हं? काय म्हणतील मला लोक? काय लोकांचा विचार करतो पण कोणाला माहीत आहे, कोणाला माहीत नाही आहे. फक्त एक आमच्या घरी माहीत आहे आणि एक शांता काकूच्या घरी माहीत आहे, बाकी कोणाची तर माहीत नाही आहे. तू टेन्शन नको घेऊ, काही बदनामी नाही झाली तू गावात नाही, काही नाही झालं. मला असं वाटलं होतं की मा नवऱ्यानं स्वतःच्या हातानं माईवाली बदनामी केली की माई बायकोला खराब आहे, मी मी बायकोला त्रासून गेलो म्हणून मी घर सोडून गेलो. काहीही विचार करत राहतं तू, काहीही विचार करतं नाही. खरं मला असं वाटलं होतं. असं काही वाटू नको देऊ, गावात नाही कोणालाच काही माहीत नाही आहे, फक्त एक आमच्या घरी माहीत आहे आणि एक शांता काकूच्या घरी माहीत आहे, बाकी कोणालाच माहीत नाही आहे काही. तू या गोष्टीत चिंता नको करू. बरं ठीक आहे आनंदी, तुला काय समजून सांगायचं आहे मला समजलं आता. आणि शांता काकूला माफी मागतो मी, शांता काकूचंही काही ऐकलं नाही, त्यालाही माफी मागतो. मी बाबाला फोन नाही करत आणि मी नाही जात आता.
हे झाली ना गोष्ट. खरं पक्का कंचन तू जाशील नाही? तुला माफ केलं ना भाऊजीले? हो आनंदी, मी नाही जाणार आता, माफ केलं मी ताईले. हे झाली ना आता समजदारीवाली गोष्ट. आता तो कंचनसारखी गोष्ट करू राहिली. पहिले तसं वाटत होतं की कंचनच नाही आहे, दुसरीच कोणतरी आहे माझ्यासमोर. नाही, कंचनच आहो मी. हां, हे झाली ना गोष्ट. आता केली बाई इथून समजदारीची गोष्ट. शांता काकूली माफी मागा लागेल मला. शांता काकू माझ्यानं लय परेशान झाल्या. हो ठीक आहे, आता मग जातो मी घरी. हा, लय उशीर होऊन गेला, तू झोपून जाय आता. हो ठीक आहे. मी काय म्हणतो, झोपून जाईन तू इथंच. हां, तशी आता लय रात झाली, झोपून जाईन इथंच. नाही हो, घरी ताई वाट पाहिन ना माईवाली, जा लागन घरी मला. तशी भाऊजी तर नाही आहे घरी, थांबून जाय ना. नाही नाही, जातो मी, जातो घरी. ताई बी तिकडे टेन्शनमध्ये असेल. तू या टेन्शन त्या दोघींना बिला घेतलं होतं. मला बार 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 त्याचे फोन येऊ राहिले होते, काय झालं काय झालं. सांगून दे मग त्याला फोन करून, कंचन आता चालली नाही म्हणा, सर्व काही ठीक आहे म्हणा. फालतूच्या फालतू त्या ताई बी टेन्शन घेत बसते. ताई जागी आहेत का वाजूक? मग नाही तर काय माय, पहिले फोन लाव ताईले. नाही आता काय फोन नाही लावत, आता घरीच जातो शिदी. हं, बरं ठीक आहे. पाय तुला तर म्हणून राहिली बाई मी थांबून जाय, तू थांबायला तयार नाही असं. झालं ना आता सर्व ठीक. आणि तशी येईन ना मी तुला सकाळी भेटायला. हां सकाळी येईन पक्का येशील, काही येत नाही तू अशीच म्हणतं. आता एवढी मोठी प्रॉब्लेम झाली घरी म्हणून तू आली, नाही तर तू आली नसती. नाही व, घरी बी तुला कामं राहते ना. बरं ठीक आहे, आराम कर तू. हां, तू सकाळपासून पुरी परेशान झालेली आहे, आराम कर, झोपून जाय थोडा वेळ. बरं ठीक आहे आनंदी, तू ये जाय घरी, घरी जाऊन आराम करा. भाऊजी कधी येतील तर? भाऊजी माहीत नाही आता सकाळी येते का काय येते तर, भाऊजीचा काही टाईम टेबल नसते याचा. बरं ठीक आहे, घरी पोचल्यावर फोन कर मला. घर का लय दूर आहे माझ्याला, दुसऱ्या गल्लीत नाही माझ्या घर आहे. नाही तरी रातचा टाईम आहे ना, काही भेव नाही आपल्या गावात नाही तसा बी. बरं ठीक आहे.
वहिनी, तुम्ही काहून अशा उभ्या आहे? हां, जा बरं तिकडल्या रूममध्ये जाऊन झोपून जा तुम्ही.
कायची झोप येते हो भाऊजी, एवढं टेन्शन आहे आणि कायची झोप येते आता.
वहिनी, टेन्शन घेऊन आता काय होणार आहे? टेन्शन नका घेऊ तुम्ही, झोपून जा थोडा वेळ, नाही तर तुमची तब्येत गिब्येत खराब होईल. अं, रंजना, तू बी झोपून जाय.
कायचं बापा, मा पोराच्या जिंदगीत एवढी परेशानी चालू आहे आणि कायची झोप येते मला. ह्या पोराचं लग्न झालं ना त्यापासून शांततेनं झोपली नशीन म्हटलं मी ना, एक झोप नाही घेतली मी शांततेनं कधी. काही ना काही काही ना काही परेशानी चालूच आहे. लकी नाही लागली बाई पोरगी आपल्याला, लकी नाही लागली. जेव्हापासून याचं लग्न झालं ना घरातून सुख शांतीपुरी हारून गेल्यासारखी झालेली आहे. याच्यापेक्षा त्याचं लग्न व्हायच्या पहिले आपण खुश होतो. राहू दे रंजना, तू अशा काऊन गोष्टी करतो बाई ना? हां खरं सांग, अशा गोष्टी काय करतो? म्हणून तर त्या पोरीला एवढा राग आलेला आहे, म्हणून तर ते पोरगी ऐकून नाही राहिली. तू अशा गोष्टी ऐकत असेल ना ते दिवसभर. आता आमच्यासमोर एवढी बोलू राहिली बाई ना तू, तर आमच्या मागं किती बोलत असेल त्या पोरीले, म्हणून तर ते पोरगी कोणाचं ऐकून नाही राहिली. तलेक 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 तलेक. बाई मला बोलू नका, तुमचा फोन आला, फोन उचला पहिले. आता अर्ध्या रात्री कोण फोन करू राहिलं मला? हॅलो आत्या. हां बोल प्रियंका, काय म्हणून राहिली? आत्या तुम्ही कधी येताय तर घरी? या ना लवकर. सर्व काही ठीक आहे ना आता? नाही हो प्रियंका, मी तुला घरी आल्यावर सांगन, मी येत नाही आज, मी इथंच थांबतो. काहून आत्या, सर्व काही ठीक आहे ना तिथं? हो आल्यावर सांगतो तुला मी, आल्यावर सांगतो. विवांश झोपला का? हो विवांश बी झोपला, विवांचे बाबाही झोपले आणि मामाजी बी झोपलेले. ते मामाजी सांगितलं नाही ना इकडे काय झालं तुला तर? नाही नाही, त्याला नाही माहीत काही. बरं झालं माहिती नाही सांगितलं, लय खूळ दिमागाचा माणूस आहे ते. आता तुम्ही लवकर येऊन जा ना घरी, आता झाला ना लय वेळ झाला ना, आणि तुम्हाला झोपायचं असेल ना, तुम्ही झोपसाल नाही तर तुम्हाला ॲसिडिटी होईल, तुमची तब्येत खराब होईल. तुम्हाला झोप घेणं लय जरुरी आहे, तुम्ही येऊन जा.
नाही वा, मी नाही येत, मी इथंच झोपून जातो ना. इथंच झोपून जातो मी, तुम्ही झोपून जा. त्या विवांशला झोपून दे चांगल्या ना, आणि तू आत्ता लोक काले जागी आहेस, तूही झोपून जाय, टेन्शन नको घेऊ तू.
काहून आता तुम्ही काहून नाही येत म्हणते? काही झालं का तिथं?
नाही व, सांगतो ना तुला येऊन येऊन सर सांगतो मी.
आता काही प्रॉब्लेम आहे का? मी आणि सूरजजी येऊ का तिथं?
नाही नाही नाही, तुम्ही येऊन बी काय होणार आहे, नका तुम्ही नका येऊ.
नाही, काही परेशानी असेल तर सांगा.
नाही हो, तुम्ही येऊन काय होणार आहे, तुम्ही नका येऊ. हाव ना मी इथं, तुम्ही झोपून जा फक्त. आणि तुझ्या सासऱ्याला काही सांगू नको.
हं, बरं ठीक आहे आता. आणि ते विचारतील कुठं गेली ती सासू तर मग
सांगून देशील रंजनाची तब्येत खराब आहे म्हणा, म्हणून तिथं थांबलेली आहे म्हणा, असं सांगून देशील. आता माहिती काय झालं ते बाई, माझी तब्येत कोण खराब करते बापा? रंजनाची लय तब्येत खराब आहे म्हणा, म्हणून नाही आली म्हणा आता, असं सांगून देशील.
हं, बरं ठीक आहे आता. पण तिथं बी तुम्ही जागी नका राहू, झोपून जासा ना. तसे आता लय उशीर झालेला आहे, झोपून जा आता, झोपायचा टाईम झाला.
बाई प्रियंका, माय टेन्शन नको घेऊ तू, तू झोपून जाय आता. माय काय बाई ना, मी दुपारी झोपून जाईन, पण तुले तुझ्या पोरगा दुपारी बी झोपून नाही देत म्हटलं, तू झोपून जाय आता, जागी नको राहू जास्त. तो पोरगा झोपेला, तूही झोपून जाय, मग दिवसभर वागवा लागते त्याला, काही जागी नको राहू जास्त, झोपून जाय.
बरं ठीक आहे आता. काही प्रॉब्लेम असेल तर येतो आम्ही तिथं.
तुमचं काही काम नाही आहे, तुम्ही झोपून जा.
बरं ठीक आहे आता.
माय माय ही पोरगी किती चिंता करते बापा, माई लस चिंता करते ना बाई. नशीब तुमचं, तुम्हाला अशी सून भेटली, नशीब आहे तुमचं. तू बी नशीब तसं होऊ शकते, तसं वागवा लागते म्हटलं सुनीले. हां, सुनीनं आपली एवढी चिंता केली पाहिजे, त्यासाठी सुनीसंग तसं वागा लागते. तू कशी वागतं त्या सुनीसोबत? हमेशा सुनीला बोलत राहतं, असंच झालं तसंच झालं, टोमणे मारत राहतं, मग ते कायची चिंता करीन तू याली? आम्ही तसं ठेवतो बी म्हटलं आमच्या सुनीले, आमच्या पोरीसारखी ठेवतो. ते समोरची तर राहिली पाहिजे पोरीसारखी आपल्यासोबत. कोणी खराब नसते वा, कोणी खराब नसते, सगळे चांगलेच असतात. आपणच खराब असतो, आपणच दुसऱ्याला वागणूक खराब देतो, म्हणून समोरून आपल्याही वागणूक खराब भेटते. राहू द्या बाई, तुमच्या गोष्टी दिमागाच्या वरून जातात बापा, डोक्याच्या वरून जातात माया.
वहिनी हिला काही समजीन नाही. मी काय म्हणतो, तुम्ही झोपून जा बरं, तसा हिला उशीर झाला, झोपून जा तुम्ही थोड्या वेळसाठी.
काय भाऊजी आता काय झोपीन एवढ्या टेन्शनमध्ये?
मोठी आई इथं झोप नसेल येत तर मी घरी सोडून देतो. हां, घरी जाऊन झोपून जाय.
तू राहूच दे रे बापा, तू राहूच दे. सर्वजण कंचनची गलती सांगू राहिले, तुझी गलती कोणी नाही मानू राहिलं. तुझी बी गलती आहे बाबा, तुझी तर सगळ्यात मोठी गलती आहे. कोणा तुला असे रिकामे कामं करायला सांगितले होते? कोण सांगितले होते असे रिकामे कामं करायला तुले?
हं, मोठी आई आता लय रात झाली बा, आता नको बोलू, आता तसा दिमाग लय खराब आहे.
आता नको बोलू, कधी बोलायचं मग तुले?
मोठी आई झाली गलती, आता झाली ना माफी. किती वेळा मागू मी, किती वेळा माफी मागू?
झाली गलती. <laughs> शांता काकू काही बोलू नका अक्षयजीला आता तुम्ही. काऊन नाही बोलू बाई? हां, काऊन नाही बोलू? सर्वजण त्या पोरीची गलती सांगू राहिले, यानं काय गलती केली ते याचा विचार केला का कोणा? कायले खोटं बोलायला लागते आणि कायले खोटं बोलून घर सोडून जायला लागते? याले कोणी सांगितलं होतं असे रिकामे धंदे करायला? जाऊ द्या, झालं गेलं पार पडलं. हां, आता सोडून द्या त्या गोष्टी, जुन्या झाल्या त्या गोष्टी. आता आता त्या गोष्टीच्या बाऱ्यात विचार करून काही फायदा नाही.
Thank you वहिनी, मी एवढ्या वेळचा आ, मोठ्या आईला हीच गोष्ट समजून सांगायचा प्रयत्न करत होतो.
तू चुप बस रे, बोल नको शिल्लक तू.
पा वहिनी कशी बोलू राहिली मला मोठी आई.
आई जाऊ द्या, त्या पोराची काय गलती आहे? तिचीच गलती आहे ना पुरी, तिचीच गलती आहे. रंजना थोडी शांत बसशील तू. बोला बापा बाई, तुम्ही कधी बोल देता बापा मला. हां नंदी, काय झालं बोल ना. काकू एवढं काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, आता सर्व काही ठीक झालं. म्हणजे बाई कंचननं अक्षयजीला माफ केलं, आता कंचन जाणार नाही म्हणते तिच्या माहेरी.
खरंच का माहिती खरी बोलवली का तू? खरी गोष्ट आहे, खरं कंचन चालली नाही तिच्या माहेरी आता, माफ केलं तिनं. हो काकू, तिचं मूळ आता चांगलं झालं, तिला बी तिच्या गलतीचा बी एहसास झाला, तिनं ऐकायला पाहिजे होतं. हां आता ते म्हणत होती की मला शांता काकूला माफी बी मागायची आहे म्हणे, शांता काकून मला एवढं समजून सांगितलं म्हणे, तरी जायचं बी नाही ऐकलं म्हणे मी ना, तर म्हणे मी ना माफ केलं म्हणे अक्षयजीले, आता मी नाही जात म्हणे घर सोडून.
खरंच का वहिनी, खरंच म्हणून राहिले का तुम्ही? खरं नाही चालली कंचन घर सोडून?
हो भाऊजी, खरं नाही चालली. मला वाटलंच होतं ते जाणार नाही म्हणून, ते सर्व नाटक करू राहिली म्हणून माहीत होतं मला. एवढी मजा सोडून, एवढं ऐशाराम सोडून जाते का ते, जाते का ते झोपेत नाही? नाही काकू, अशी गोष्ट नाही आहे. जाऊ दे जाऊ दे, तिच्या गोष्टीवर ध्यान नको देऊ, ते रंजन अशीच बडबड करतात, तिच्या गोष्टीवर नको ध्यान देऊ.
चला बा, चांगलं झालं कंचन चालली नाही, मला तुला टेन्शन आलं होतं.
चाल माय बाई, त्या पोरीले देवानं अक्कल दिली वेळ राहते, बरं झालं नाही चालली बाप्पा. काय म्हणत होती ते तर? मी ना तिला समजून सांगितलं, नाही वाटलं नवऱ्याचं घर बाई नवऱ्याचंच घर राहते, हां असं तसं मी तिला समजून सांगितलं, तिला समजून गेलं. ते म्हणे ठीक आहे म्हणे आनंदी, मला समजलं म्हणे. का आनंदी, खरी बोलू राहिली का तू? अशीच म्हणे का कंचन, खरी बोलू राहिली का तू? हो काकू, आनंदी खरी बोलत आहे, मी नाही चालली आता घर सोडून, मा माहेरी नाही चालली मी. मला समजलं आता नवऱ्याचं घर नवऱ्याचं घरच राहत असते. काकू, मला माझ्या गलतीचा बी एहसास झाला, तुम्ही ना किती समजून सांगितलं मला, तुमचं ऐकलं नाही मी ना, सॉरी. माझ्याच्यानं तुम्ही साऱ्या लोकांना परेशानी झाली त्याच्यासाठी सॉरी. काही सॉरी फॉरी म्हणायची गरज नाही. हां आम्ही का दुसरा आहो बाई? हां आम्ही दुसरं नाही आहो ना, तू याचा आम्ही. आणि आपल्या लोकांना कोणी सॉरी म्हणते का? काही गलती नाही आहे, तू बी काही गलती नाही आहे, तू काही स्वतःच्या मनाला खराब नको वाटून घेऊ. तू या जागी दुसरं कोणी बी असतं ना तर त्याला कोणाला बी राग आला असता. आणि जाऊ दे, तुला समजलं ना बस तेवढंच खूप आहे. हो काकू, मला समजलं, कुठं ना कुठं माई बी गलती आहे, मी बी समजून घ्यायला पाहिजे होतं त्याला.
नाही कंचन, माझी गलती आहे, मी ना खोटं नव्हतं बोलायला पाहिजे तुझ्यासोबत.
जाऊ द्या बाप्पा, जाऊ द्या, जे काही होते ते चांगल्यासाठी होते. तुम्हाला आता समजला संसार कसा असते आणि कसं वागा लागते आणि कसं राहा लागते. बरं बाई, आता लय उशीर झाला, जातो म्हटलं आम्ही आता आमच्या घराकडे. आनंदी चल, तुला बी सोडून देतो तुझ्या घरी रस्त्यात. काय तू थांबतो मग आजच्या दिवशी तर? नाही नाही काकू, घरी जातो ना, ताई वाट पाहत असेल घरी. मी तर म्हटलं आनंदीला थांबून जाय म्हणून, थांबशील तर थांबून जाय बाई, तुम्ही थांबून जा ना. नाही हो, माझ्या प्रियंकाचे दोन तीन वेळा फोन येऊन गेले, नाही घरी जातो मी, ते टेन्शन घेत असाल, मी गेल्याशिवाय ते झोपणार नाही मला माहीत आहे. चल आनंदी, सोडून देतो तुला, रस्त्यातच आहे तुझं घर, सोडून देतो तुला.
मोठी आई, वहिनी थांबा तुम्ही, मी येतो तुम्हाला सोडायला. लय रात आहे, चला मी येतो तुम्हाला सोडायला.
चल बापा, तेवढं तरी चांगलं काम कर.
हां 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 म्हणजे?
<laughs>